शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. सगळ्यांना हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सारिका तुमचं सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. माघ कृष्ण चतुर्दशीच महाशिवरात्र म्हणतात. प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्दशी ही शिवरात्र असते, पण माघ कृष्ण पक्षातील शिवरात्र महत्त्वाची मानली जाते. हा दिवस भगवान शिवशंकरांच्या उपासनेचा असतो. या दिवशी उपासना करतात. शंकरास लघुरुद्र महारुद्राने अभिषेक करून बेलाची पाने वाहतात. शिव ही ज्ञानाची देवता आहे. त्यांच्या मस्तकातून सतत ज्ञानगंगा वाहत आहे. कैलासाच्या उत्तुंग शिखरावर विराजमान असलेले भगवान शंकर आपल्याला सांगतात की शिव म्हणजे कल्याण प्राप्त करण्यासाठी जीवनाच्या निश्चित उंचीपर्यंत पोहोचलेले पाहिजे. कल्याणाचा मार्ग काटेरी अवघड असतो. श्रेयाच्या मार्गावरून जाताना अनेक ठिकाणी चढणी चढाव्या लागतात. कठीण साधनेशिवाय शिवत्व प्राप्त होत नाही. जीवनाच्या रोजच्या सामान्य गोष्टीपासून उंचीवर गेल्याशिवाय शिवत्वाची चमक प्राप्त होत नाही. समुद्रमंथनातून रत्ने निघाली, ती सर्वांनी घेतली. अमृताचे पान सर्वांनी केले. जेव्हा त्याच मंथनातून विष निघाले तेव्हा सर्व दूर झाले. त्यावेळी सृष्टीच्या कल्याणासाठी भगवान शंकरांनी हे विष प्राशन केलं. अमृत प्राशन करतो तो देव, विषपान करतो तो महादेव, म्हणून भगवान शंकराला नीलकंठ असे म्हणतात. भगवान शिवावर होत असलेले थेंब थेंब अभिषेक सातत्याने ते सुचवतो. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवांची जास्तीत जास्त सेवा करावी. श्री भगवान शंकरांच्या पिंडीची षोडशोपचारे पूजा करावी. अभिषेक करून स्तोत्र व मंत्राचे पठण करावे. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो या मंत्राचा अकरा वेळा पठण करावे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी सारिका या नोटवर तुमची सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.